इथं काय सलगरला जास्त होईल म्हणते ती की विरोधी उमेदवार?
झालंच माणसं म्हणायचं तिकडे काय असतं इकडे काय असतं म्हणणार, खरं आहे चांगलं आहे वातावरण.
बर.
सरकार विमा देत आहे, किसानचे पैसे देत आहे, लाडकी बहिणीचे पैसे देत आहे, आणि काय पाहिजे हो?
बर. बर. हां हां हां.
आता किती सगळीच सरकार येऊन इथं जर राबलं तर बी आम्हाला कमीच पडणार आहे.
बर बर बर.
काय पुरताय म्हणताय?
हम्म, हम्म, हम्म.
आहे बरं चाललं आहे, चांगलं आहे.
गव्हर्नमेंट आहे आणि त्यांचा हात बळकट करण्यासाठी आपण आदरणीय समाधान निवडून दिलेला आहे.
बर. बर.
आणि ह्या आता जिल्हा परिषदेला समाधानदादांनी अ, खांडेकर साहेबांचं शी नाव निश्चित केलेलं आहे.
बर बर.
तर पूर्ण सलगरवासियांचा त्याच्या पाठीमागं पाठिंबा आहे सगळा.
आणि भाजपचा उमेदवार दिला, चांगला उमेदवार दिला आहे, त्यामुळे त्यांचं शंभर टक्के काम बी आहे. पहिलं त्यांचं सभापती होतो माझ्या सभापती, त्यांचं स्वतःच बी काम आहे, त्यामुळे त्यांना शंभर टक्के मदत होते सलगरमधनं.
बर.
होय.
काय वाटतं?
अजिबात काय वाटत नाही. आपण सगळे भारतवासी आहेत. उपरा वगैरे हे कुठला पाकिस्तानचा वगैरे असताना आपण विचार केला असता, हे आपल्या देशातला आपल्या त्या जिल्ह्यातला न उमेदवार आहे आणि उमेदवार उपरा आहे का स्थानिक आहे त्याच्यापेक्षा तो योग्य उमेदवार आहे का हे महत्त्वाचं आहे ना. तर आम्ही अ, खांडेकर साहेबांना जवळून ओळखलेलं आहे, आम्ही ओळखतोय पण, तर ते त्यांचा खूप त्यांचं काम करण्याची पद्धत त्यांची सगळी पूर्ण वेगळी आहे. ते शंभर टक्के आपल्याला न्याय मिळवून देऊ शकतील आणि त्यांचा हात बळकट शंभर टक्के आपल्याला करावं लागणार आहे, तरच आमचा आपल्याला आमदारामार्फत ही सगळी कामं आपल्या गावातली वगैरे होऊ शकतात.
बी जे पीचं वातावरण चांगलं आहे आणि उमेदवार पण चांगला आहे, अनुभवीचा उमेदवार आहे आणि बी जे पीची चांगले काम आहेत, विमा देत आहे, पुन्हा लाडकी बहीण योजना आहे आणि भर भरपूर महा डी बी टीच्या ह्याच्या त्याच्या स्कीमा भरपूर चांगल्या आहेत.
बर. बर. हां हां.
बी जे पीमुळं जी नवीन नवीन स्कीमा राबवते ती चांगलं करते बी जे पी काम, त्यामुळं आम्ही मतदान बी जे पीला.
बर. महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, भोसे जिल्हा परिषद गटात आपण सध्या आहोत. भोसे जिल्हा परिषद गटातील सलगर बुद्रुक या गावात तसं बघायला गेलं तर भोसे जिल्हा परिषद गट हा अत्यंत हाय व्होल्टेज मानला जात आहे. भारतीय जनता पक्षाकडून प्रदीप खांडेकर आणि दुसऱ्या बाजूला बसवराज पाटील अशी ही लढत सध्या होणार आहे. त्याच अनुषंगानं आपण सलगर बुद्रुकमधील लोकांच्या काय असणार आहेत प्रतिक्रिया, कोणत्या उमेदवाराला सलगर बुद्रुकमध्ये जास्त मतदार पसंती देत आहेत हे आपण आज बघणार आहोत. चला तर मग काय बोलतेत नागरिक बघूया. आजोबा नमस्कार.
नमस्कार. ऐक,
काय नाव काय?
कदम.
कदम. कदम इथलंच का?
इथलंच आहे.
बरं, जिल्हा परिषद लागली माहित आहे का?
माहित आहे.
कसं कसं आहे वातावरण तुमच्यात? काय
काय आत्ता सुरुवात झाली, आता इथनं पुढे
असू दे सुरुवात, काय वातावरण तर
काय बाबा अजून तर काय करणार.
काय नाव ऐकायला? नेत्यांची नावं तर माहित आहेत नाही ती?
मी काय राहणार असतो राहायला हो.
बर. नमस्कार.
नमस्कार.
कसं आहे वातावरण?
आता सध्या नाही कसं आहे बघा, खांडेकर बी आहे ते बसवराज पाटील बी आहे ते काय म्हणजे जास्तीत जास्त म्हटलं तर आहे नाही बसवराज पाटील आहे नाही काय गावाकडे जरा वातावरण इकडे सलगर बुद्रुकचं काय वातावरण जरा.
कशावरून म्हणताय?
हा नाही म्हणजे कसं मी नाव्याचा केसन केस दिसते मला माहित आहे म्हणताना म्हटलं मी. काय हे अध्यक्ष आमचा येऊन माझा क्लासमेटच आहे गडी काय, त्यामुळे म्हटलं काय हाय वातावरण मला माहित आहे सगळं काय म्हणताना मी म्हटलं, बाकी काय नाही.
हां हां खांडेकरांना कशामुळं नाही म्हणतात?
कोण नाही, ते- आ, त्याने तरी येणारच, ती बी आहे ती.
हां
त्याने काय मस्त तीनशे ट्रॅव्हल्स केले तर म्हणा काय.
बर हां
आणि ग- परत अं, ही नव झेंडे बिंडे लावली ते काय.
बर बर
खांडेकर अण्णा बी चांगले आहे ते काय.
बर
बसवराज पाटील बी चांगले आहे ते. मग आता यांच्यात आता लढत कोणाची लागते काय सांगता येत नाही.
हां
मग आमच्या ते कांबळे डॉक्टर म्हणून एक आहेत, त्यांनी बी उभारले ते.
बर बर ठीक आहे.
हां, मग आता कोण उभारतंय कोण नाही, त्यात कसं उद्या छाननी होणार आहे काय. त्या छाननीमध्ये आहे ना मग कोण अर्ज माघार काढून घेतंय कोण नाही काय नाही त्याच्यावर.
दोघं बी चांगली, दोघं बी चांगली असं म्हणणं आहे. नमस्कार.
नमस्कार हो.
इथलंच का?
इथलंच आहे मी.
कसं कसं आहे सध्या वातावरण गावात?
सध्या वातावरण दोन्हीला जरा बरंच आहे, पण त्यातल्या त्यात बस पाटलाला जास्त आहे.
बसवराज पाटलांना कशामुळं बसवराज पाटील?
हां, जास्त आहे. गावात शेजारचं आहे आणि तिथे येणं जाणं जास्त आहे गावात पहिल्यापासून, त्यामुळं थोडं जास्त आहे.
बर बर ह्या गावात येणं जाणं जास्त.
जास्त आहे पहिल्यापासूनच. म्हणजे सलगरण मारोळी जवळच आहेत.
बर
खांडेकर साहेब सर थोडंसं लांब आहे, आता त्यांचं दुकान झालं, हे झालं पण हम्म.
बरं, आता हे झालं कसं होतंय, खांडेकर साहेबांना भोसे नंदीश्वर म्हणते त्यांचं येणं जाणं जास्त आहे तिथं.
हम्म.
तुमच्या भागात सलगर बुद्रुक मारोळी म्हणते त्यांचं येणं जाणं जास्त.
अं, ब- बसवराज पाटील म्हणतात. हां,
पण एकंदरीत भोसे जिल्हा परिषद गटात काय होईल वाटतंय?
नाही, टसल होणारच आहे, टसल होणार, दोघाला पण सोपं नाही, सोपं नाही.
बर, दोघांना पण सोपं नाही.
नमस्कार.
इथलंच का?
हां, सलगरच्या प्रॉपर.
काय नाव?
अक्षय विठ्ठल गायकवाड.
बरं, कसं कसं आहे वातावरण सलगरमध्ये?
वातावरण अं, प्रदीप खांडेकरना चांगलं आहे.
खांडेकरांना?
होय.
बरं, कशावरून खांडेकरांना काय?
खांडेकर कशावर म्हणजे सध्याला आमदार आहे ते भाजपचे आहेत आणि सरकार बी महाराष्ट्रात भाजपचं आहे, त्यामुळं त्यांनी भाजपचा उमेदवार दिला, चांगला उमेदवार दिला आहे.
बर हम्म, हम्म, हम्म. बर
त्यामुळे त्यांचं शंभर टक्के काम बी आहे. पहिलं त्यांच्या सभापती होतो माझ्या सभापती, त्यांचं स्वतःच बी काम आहे, त्यामुळे त्यांना शंभर टक्के मदत होते सलगरमधनं.
बर बर
होय.
सलगर जरा बसवराज पाटलांच्या फेवर मधले गाव आहे असं म्हणते.
बसवराज फेवर म्हणले गाव आहे म्हणजे त्यांचं जरा समाज जास्त असल्यामुळे तसं वाटतं लोकांना, पण तसं काय होणार नाही.
बर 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 बर
शेवटी पक्षाकडे बघून लोक शंभर टक्के मदत करणार भाजपला.
बर एकंदरीत ज्या पूर्ण भोसे जिल्हा परिषद गटात कशी होईल लढत असं वाटतं?
होय. पूर्ण भोसे गटात खांडेकर शंभर टक्के बसतात.
खांडेकर शंभर टक्के बसणार.
होय होय, शंभर टक्के शंभर टक्के.
बर, ठीक आहे.
हां.
नमस्कार.
नमस्कार.
इथलंच का तुम्ही?
हो, मी माझं नाव अनिल कदम आहे.
काय नाव? बरं, काय सध्या जिल्हा परिषद निवडणूक या अनुषंगानं काय म्हणते सलगर बुद्रुकची?
सलगर बुद्रुकमध्ये तरी पूर्ण वा वातावरण तयार झालेलं आहे निवडणुकीचं आणि सगळ्या गावातल्या माणसांनी ठरवलेलं आहे सध्या सलगरमधून.
बर हां, काय ठरवलंय सलगरमध्ये?
आपल्या राज्यामध्ये सध्या बी जे पीचं गव्हर्नमेंट आहे आणि त्यांचा हात बळकट करण्यासाठी आपण आदरणीय समाधान निवडून दिलेलं आहे आणि ह्या आता जिल्हा परिषदेला समाधानदादांनी खांडेकर साहेबांचं शी नाव निश्चित केलेलं आहे.
बर बर हम्म, हम्म. बर बर
तर पूर्ण सलगरवासियांचा त्याच्या पाठीमागं पाठिंबा आहे सगळा.
पूर्ण सलगरकरांचा पाठिंबा आहे.
हो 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 पूर्ण पूर्ण पाठिंबा आहे त्यांच्याकडे, कारण त्यांची कामं बघितलेली आहेत.
बर बर हम्म, हम्म, हम्म.
जरी इथले स्थानिक जरी नसले तरी त्यांचे हिवरगाव वगैरे ते गाव आम्ही पूर्ण बघितलेलं आहे.
बर
तिकडे काय काय त्यांनी सगळं हे केलेलं आहे, त्याचा पूर्ण गावाला पण उपयोग होईल आपल्याला.
बर हम्म, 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 हम्म.
आणि मागच्या लोकसभेमध्ये बघितलं आपण, ते स्थानिक उमेदवार म्हणून आपण ते प्रणितीताईला निवडून दिलं होतं, त्याचा काहीच उपयोग झाला नाही.
बरोबर.
ती बाई आल्या निवडून निघून पण गेल्या.
बरोबर.
रामभाऊ सातपुतेला आणलं असतं तरी ती आता लाख पटीने चांगलं झालं असतं, असं प्रत्येक गावातल्या माणसाला वाटतं. आता
आता तुम्ही स्थानिकचा मुद्दा काढलाय म्हणून म्हणतो, आता उपरा उमेदवार म्हणतात खांडेकरांना, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
अजिबात काय वाटत नाही. आपण सगळे भारतवासी आहेत. उपरा वगैरे हे कुठला पाकिस्तानचा वगैरे असता मी आपण विचार केला असता, हे आपल्या देशातला आपल्या त्या जिल्ह्यातला न उमेदवार आहे. आणि उमेदवार उपरा आहे का स्थानिक आहे त्याच्यापेक्षा तो योग्य उमेदवार आहे का हे महत्त्वाचं आहे ना. तर आम्ही अ, खांडेकर साहेबांना जवळून ओळखलेलं आहे, आम्ही ओळखतोय पण, तर ते त्यांचा खूप त्यांचं काम करण्याची पद्धत त्यांची सगळी पूर्ण वेगळी आहे. ते शंभर टक्के आपल्याला न्याय मिळवून देऊ शकतील आणि त्यांचा हात बळकट शंभर टक्के आपल्याला करावं लागणार आहे, तरच आमचा आपल्याला आमदारामार्फत ही सगळी कामं आपल्या गावातली वगैरे होऊ शकतात, याचा पूर्ण विश्वास आहे आपल्याला.
बरं, आता इकडली सलगर बुद्रुक असेल आणि मारोळी, अं, इकडं पाठीमागं तुमचं कुठलंही जंगल, मग ही गावं जरा फेवर मध्ये म्हणतात बसवराज पाटलांच्या त्या- त्यात बर.
इकडे जंगल आहे. फेवर वगैरे असं काय नसतं, तिथलेच काही ते एक चार चार लोक असतात आजूबाजूची, ते त्यांच्याबरोबर त्या लोकांना असं वाटतं की फेवर वगैरे.
बर बर
फेवर सामान्य माणसाला काय नसतं, सामान्य माणसाला कामाचं पडलेलं असतंय आणि जो काम करतोय तो त्यांचा नेता असतोय.
बर बर बर
ती च- म्हणजे चार माणसामध्ये चमकणाऱ्या किंवा हे माणसांना काय एवढं एवढं योग्य हे नसतं काय, असं आहे, असं काय नसतंय.
बर बर. भालकेंच्या एकंदरीतच ह्या राजकारणाकडे तुम्ही कसं बघता, काय वाटतं तुम्हाला?
अं, बरं झालं तुम्ही विचारलं प्रश्न, मी सांगणार होतो तुम्हाला. ज्या टायमाला निवडणूक चालू होतात ना त्या टायमाला ते भालकेचा असा अवतार अवतार उदयस येतोय. जेव्हा निवडणूक संपते का ते कुठं गायब होते ते कुणालाच कळत नाही.
बर.
आणि असं पण तालुक्यामध्ये मी आता बघतोय एक चार पाच ते अं, समाज मंदिराचे ते असतं की नाही, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी आता पण काहीच केलेलं नाही आहे आणि ह्याच्या पुढे काय करण्याची अपेक्षा पण नाही आणि आशा पण नाही आहे काय, कारण राज्यामध्ये आता काँग्रेसचं किंवा राष्ट्रवादीचं हे कुठलंच गव्हर्नमेंटचं कुणाचंच काहीच पत्ता नाही, तर ह्यांना निवडून देऊन पण काहीच उपयोग नाही ना, काम कुठलंच होणार नाही. आणि भालके फक्त माझ्या मते निवडणुकीसाठीच फक्त येते, निवडणूक संपली की भालके दिवशी संपला कट झालेला असतं, असं आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
काय सध्या निवडणुकीचं वातावरण सलगरमधलं?
अ, सध्या बी जे पीचं वातावरण चांगलं आहे आणि उमेदवार पण चांगला आहे, अनुभवीचा उमेदवार आहे आणि बी जे पीची चांगले काम आहेत, विमा देत आहे, पुन्हा लाडकी बहीण योजना आहे आणि भर भरपूर महा डी बी टीच्या ह्याच्या त्याच्या स्कीमा भरपूर चांगल्या आहेत.
बर. बर. हां हां. बर. हां हां.
बी जे पीमुळं जी नवीन नवीन स्कीमा राबवते ती चांगलं करते बी जे पी काम, त्यामुळं आम्ही मतदान बी जे पीला.
बर. बर. स्कीमा राबवल्यामुळं इथं बीजेपीला
हो, बी जे पीमुळं स्कीमा चांगल्या राबवते, त्यामुळं आम्ही बी जे पीला मतदान करणार आणि उमेदवार पण चांगला प्रदीपजी खांडेकर, त्यांना आमचं मतदान करणार आम्ही.
बर. बर. आता इथं स्कीमा राबवलेल्या सरकारनं, समजा विकास कामं केलेली, त्याचा परिणाम होईल वाटतंय का?
आणि शंभर टक्के शंभर टक्के परिणाम होणार, कारण शेतकऱ्यासाठी भरपूर स्कीमा राबवले तो.
बर.
सौर कृषी पंप योजना आहे, पुन्हा लाईट बिल माफ आहे, पुन्हा पी एम किसान आहे, पुन्हा लाडकी बहीण योजना आहे, अजून भरपूर अशा स्कीमा आहेत.
हम्म. बर.
बी जे पीने चांगल्या चांगल्या स्कीमा राबवल्या होत्या शेतकऱ्यासाठी, त्यामुळे चांगलं आहे.
हम्म, हम्म. बर.
त्यामुळे बी जे पीला आम्ही मतदान करणार.
बर.
शेतकऱ्यांसाठी तर बी जे पीने चांगल्या स्कीमा केल्या आहेत, त्यामुळे बी जे पीला आम्ही मतदान करणार.
बर. बर. एकंदरीत काय वाटतंय, आता ही जिल्हा परिषद निवडणूक लागली, भोसे जिल्हा परिषद गटात तुम्ही येताय, कसं बघता इथल्या राजकारणाकडे?
हां हां चांगलं आहे राजकारण, काय म्हणजे व्यवस्थित आहे आणि उमेदवार पण चांगला आहे प्रदीपजी खांडेकर.
हां. बर. बर.
आणि माजी पंचायतीचे सभापती होते, चांगले त्यांनी म्हणजे चांगलं काम केलेलं आहे आणि एक नंबर उमेदवार निवडलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. बर.
आणि आमदार साहेबांच्या रेफरन्सवालेखाली रेफरन्सखाली चांगला उमेदवार आहे, त्यामुळे आम्ही मतदान बी जे पीला करणार.
बर. बर. आमदार साहेबां रेफरन्समुळे बी जे पीला.
हो, चांगलं आहे. आमदार साहेबांचं काम पण चांगलं आहे, रेफरन्स पण चांगला आहे, निधी पण भरपूर आहे आणि चांगल्या सुविधा केल्यात आहे बी जे पीने.
बर. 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 तुम्ही अं, विकास कामाला म्हणजे तुम्ही एक तरुण म्हणून कसं बघता, विकास कामाचं राजकारण बघता किंवा अं, भावनिकतेचं राजकारण अं, होईल असं वाटतं? विकास कामाचं होईल का भावनिकतेचं?
नाही, विकास कामाचं सध्या राजकारण चालू आहे ना.
बर.
विकास कामावर बघूनच आम्ही बी जे पीला मतदान करणार, कारण सुविधा भरपूर चांगल्या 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 केल्या त्या.
बर. हम्म, हम्म.
महाडीबीटी सुविधा आहेत, पुन्हा सोलारच्या सुविधा आहेत, पी एम किसान आहे, लाडकी बहीण योजना आहे आणि शेतकऱ्यांसाठी विमा पण आहे.
हम्म. बर. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
चांगल्या सुविधा केल्या, त्यामुळे आम्ही बी जे पीकडे बघून आणि आमदार साहेबाकडून बघून आणि उमेदवार पण चांगला सिलेक्ट केला आहे, त्यामुळे आम्ही मतदान प्रदीपजी खांडेकर साहेबांना करणार.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ठीक आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
सिरसैल गौडप्पा बिराजदार.
इथलंच का तुम्ही?
हां, इथलं.
बरं, काय जिल्हा परिषद लागली आहे माहिती आहे का?
माहिती आहे की हो.
कसं कसं आहे वातावरण मग सलगरमध्ये?
वाता वातावरण काय कमळाला जादाच होतं, वरणापासून खाल्ल्यापासून चालूच आहे.
बर. इथं काय सलगरला जास्त होईल म्हणते ती की विरोधी उमेदवाराला इथं.
चालू झालंच. माणसं म्हणायचं तिकडं काय असतं इकडे काय असतं म्हणणार, खरं आहे चांगलं आहे वातावरण.
बर.
सरकार विमा देत आहे, किसानचे पैसे देत आहे, लाडकी बहिणीचे पैसे देत आहे, आणि काय पाहिजे हो?
बर. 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 हां हां हां.
आता किती सगळीच सरकार येऊन इथं जर राबलं तर बी आम्हाला कमीच पडणार आहे.
बर बर बर.
काय पुरताय म्हणताय?
हम्म, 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 हम्म.
आहे बरं चालू आहे, चांगलं आहे.
मग सरकारी योजनांचा परिणाम होईल वाटते का, लोक दुसऱ्या क- कल देतील वाटतंय?
आता आत्तापत्र कळलंच की हो, आता पार दिल्लीपासून गलीपत्र कमळाच जादा होत आलं आहे.
हं.
आता इथनं काय होतं पुढं बी आहेच की हो.
बर. हम्म, हम्म.
हं, आता आम्ही इथं काय तर बोलून काय फायदा, वरणं खालनं तेच होत आहे, चाललं आहे, अधिकारच त्यांचे आहे.
हम्म. बर. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हाय बरं चालू आहे व्यवस्थित.
ठीक आहे.